दुसऱ्याच्या शेतात रोजंदारीने पडेल ती कामे करायची आणि पोटाची खळगी भरायची. अशा या कुटुंबात जन्मलेल्या या वसंताची ही गोष्ट, ज्या संघर्षाचा जो संघर्ष आभाळाहूनही मोठा, ज्याला शब्द अपुरे पडतील, कारण साक्षात देवास देवासारखे कार्य करणारा आज जणू देवच त्या घरात जन्मला होता. सोलापूर जिल्ह्यातील माढामधील शेटफळे मधील बावी या छोट्याशा गावात भानुदास पाटोळे म्हणजेच उर्फ आपले आबा आणि लक्ष्मीबाई पाटोळे म्हणजेच बाबा यांच्या पोटी सात ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी एक देवरूपी बालक जन्मला. पण या वसंताला देवरूप प्राप्त होण्यासाठी जे टाकीचे घाव सोसायला लागले ते खूपच होते. शिकण्याचा ध्यास घेऊन शाळेत दाखल झालेला वसंता गुरुजींच्या नाईच्छेने तिसरीमध्ये नापास झाला. मग आबासाहेबांसोबत आमराईत आंबे तोडणे व शेतात नांगर हाकणे याशिवाय त्याला दुसरे कोणते काम नव्हते. पण शिक्षकांनी त्याला परत एक हात दिला, तो म्हणजे पृथ्वीवरून झेप घेण्यासाठी आकाशाकडे आणि शून्यातून भरारी घेण्यासाठी धैर्याकडे, अडचणीवर धीराने मात करण्यासाठी, समाजासाठी कार्यरत राहण्यासाठी प्रेरित करणारा एकच व्यक्ती म्हणजे त्यांचे गुरु. आणि हे त्यांचे गुरु मा आदरणीय साठे गुरुजी, ज्यांनी गुराख्यापासून पुन्हा विद्यार्थी घडवला आणि एक त्यांच्या आयुष्याला नवी दिशा दिली. शिक्षणाची सुरुवात साठे गुरुजींनी तर करून दिलीच, तर पण त्यानंतरचा संघर्ष म्हणजे रोज भाकरीसाठी चाललेली वणवण आणि आबाबाबांचा चालू असलेला आणि वसंताला शिकवण्याचा आटापिटा परंपरागत चालत होता. पण यातूनच पोहताना झालेल्या अपघातामध्ये देवरावने दिलेले पुनर्जन्म आणि कोवळ्या शरीरावर देवी रोगाने केलेला प्रकोप यासाठी या, याच्याशी यशस्वी झुंज देत अडखळत चाललेल्या शिक्षणाचा प्रवास पुन्हा चकाबापूंनी शाळेचा गणवेश देऊन दाखवलेला आशेचा किरण या सर्वांच्या संघर्षातून वसंतदादाचा आपला संघर्षाचा प्रवास सुरू होता. पुढे शिक्षणाची वाट धरली ती पुण्याची. ताई तात्यांचा आशीर्वाद, सोबतच संत ज्ञानेश्वर वसतिगृहातील पुण्यामध्ये त्यांचे माध्यमिक शिक्षण पूर्ण झाले. पुढे त्यांनी आपल्या कॉलेजचे शिक्षणही तेथे पूर्ण केले. हा प्रसंग आहे त्यांच्या आयुष्यातील तो सुवर्ण क्षण, ज्या प्रसंगाने त्यांच्या आयुष्याला एक कलाटणी मिळाली.
वसतिगृहात राहत आपला अभ्यास पूर्ण करून खूप कष्ट करून अभ्यासाचा संघर्ष करून वसंत आपले पुढचे कॉलेजचे शिक्षण करत होता. आणि आज कॉलेज सुरू असतानाच त्यांनी एका परीक्षेसाठी अर्ज केला आणि तोच एक दिवस सोनेरी क्षण उजाडला. कॉलेज सुरू असतानाच बारा ऑगस्ट एकोणीसशे अडुसष्ट हा सरांच्या आयुष्यातील सुवर्ण क्षण, जो आयुष्याला एक वेगळे वळण देऊन गेला. त्यांची निवड ज्युनियर क्लर्क म्हणून गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक पुणे येथे झाली आणि हीच ती त्यांची पहिली सरकारी नोकरी. आबा बाबांच्या सोबतचे संघर्षाचे दिवस आणि संपूर्ण खडतर प्रवास एकदम तर दिशी डोळ्यासमोरून जो गेला तो हाच त्यांच्या आयुष्यातला सोनेरी क्षण. त्यांनी आपल्या आईवडिलांना दाखवलं, जबे अर्ज त्यांना भेटला होता नियुक्तीचा, आणि ही जी खुशीचा दिवस होता तो त्याच्या आईवडिलांसाठी, त्याच्या कुटुंबासाठी इतका महत्त्वाचा होता की आपल्या आईबाबांनी आपल्या दोन्ही हाताला फोड येईपर्यंत केलेले कष्ट आणि सारी हयात आपल्या आईने खस्ताघात घालवलेली त्याची बाबा, या दोघांच्या आयुष्यातला तो खूप महत्त्वाचा क्षण. आणि नोकरी जशी झाली त्यानंतरच आई वडिलांना वेड लागलं ते वसंताचे हात पिवळे करण्याचे, आणि त्याच वेळी त्यांना वयाने जरी लहान असली तरी आईसारखीच हुशार, सुंदर मॅमची असलेली साथ यातून त्यांची उच्च पदस्थी पदोन्नती झाली. पदोन्नती तर झाली खरी, पण नियुक्ती झाली ती मुंबईला. त्यांचा सुरू झाला तो नवा आणखी एक संघर्ष. सरस्वतीताई आपला तर डबा करून द्यायच्या, ते रोज जायचे मुंबईला, परत मुंबईहून पुणे, पुणे टू मुंबई, मुंबई टू पुणे, हा संघर्ष त्यांचा परत सुरू झाला. या संघर्षामध्ये त्यांना एक वरदहस्त लाभले, ते म्हणजे त्यावेळचे मुख्यमंत्री माननीय सुशीलकुमार शिंदे या सरांच्या आशीर्वादाने एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये त्यांची बदली होऊन गव्हर्नमेंट फोटो रजिस्ट्री पुणे येथे त्यांची नियुक्ती झाली आणि परत साहेब पुण्यामध्ये रुजू झाले.
आपल्या संघर्षाची कथा मुख्यमंत्र्यांना सांगत वसंतदादांनी आपली जी अडचण होती ती त्यांना सांगितली आणि त्यांनी या होतकरू अतिशय कार्यदक्ष अधिकाऱ्याची मान्यता तुरंत मान्य करून त्यांनी त्यांची बदली पुणे येथे केली. आणि पुण्यामध्ये त्याचवेळी एकोणीसशे पंच्याहत्तर सालच्या I S बॅचचे अधिकारी सी आर रंगनाथन साहेब यांचा त्यांना सहवास लाभला. हे दोघे त्यावेळी सोबत कार्य करायचे आणि त्याचवेळी खरे पाहिले तर रंगनाथन साहेब हे त्यांचे बॉस आणि आपले दादासाहेब हे त्यांचे एक वर्षाने मोठे, म्हणून रंग रंगनाथ साहेब त्यांना दादा म्हणायचे. जरी बॉस आणि दादा यांचं नातं असलं तरी खऱ्या अर्थाने त्यांचं नातं होतं ते बंधुत्वाचं आणि मैत्री मैत्रीचं हे नातं त्यांचं सर्वोच्च होतं आणि हे नातं त्यांनी अखेरपर्यंत पाळलं. त्यांची मैत्री कधी घनिष्ठ घरोब्यात बदलली त्यांनाही नाही समजलं. आणि त्याच वेळी तायडे साहेबांच्या या मत्तीने, या तिघांच्या या तीन अधिकाऱ्यांच्या मत्तीने एक विचार रुजू झाला, म्हणजे तो म्हणजे दिव्यांग, गरीब, अनाथ, वृद्ध यांची सेवा करणे हाच जीवनाचे उद्दिष्ट. आणि त्यांनी या तिघांनी मिळून आपल्या श्री सद्गुरू साईबाबा सेवा ट्रस्टची स्थापना केली आणि खऱ्या अर्थाने साईबाबांचा आशीर्वाद या तिघा अधिकाऱ्यांना लाभला. कारण जेव्हा मन अस्थिर व्हायचे त्यावेळी श्रद्धा करायचे ते फक्त साईबाबांची, आणि आपले रंगनाथन साहेब सुद्धा नेहमी साईबाबाचा आशीर्वाद घेऊन आपल्या कामाची सुरुवात करायचे आणि त्या साईबाबांच्याच आशीर्वादाने या सद्गुरू साईबाबा सेवा ट्रस्टची स्थापना सात जून एकोणीसशे नव्वद रोजी झाली. जोमाने कामाला लाग, काहीतरी भव्य दिव्य करून दाखव, रंजल्या गांजलेल्यांना मदत कर, साईबाबाचा आशीर्वाद तुला मिळालाय असे नेहमी आबा आपल्या पाटोळे साहेबांना सांगायचे. आणि सद्गुरू साईबाबांच्या या कृपेने त्यांनी आपले कार्य पुढे चालू ठेवले. अशी ही रंगनाथ सरांची मैत्री मात्र नियतीला जास्त काळ पाहवली नाही. सतरा फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णव हाच तो काळा दिवस ज्या दिवशी रंगनाथ साहेबांनी आपला अखेरचा श्वास मोजला, ज्याचा विचारही स्वतः पाटोळे साहेबांनी आणि रंगनाथ साहेबांनी केला नसेल. या रंगनाथ साहेबांच्या मोठ्या धक्क्यातनं सावरत पुढे आपले
से धरती फटी, अधर्म से आसमान।
काम सुरू ठेवले असताच आपल्या पाटोळे साहेबांचे बंधू सुरेश यांना एक मूकबधीर मुलगी जन्मली.
ज्याद्वारे त्यांच्या कुटुंबामध्ये एक अपंगत्वाचा जन्म झाला. आणि याच संधीचा फायदा घेऊन एक नवीन विचार त्यांच्या मनी आला, जे रंगनाथन साहेबांनी एक विचार रुजू केला होता अपंगांची सेवा करण्याचा, याला साथ दिली ती तायडे साहेबांनी आणि त्यांच्या प्रोत्साहनाने त्यांनी या वित्तून एक मार्ग काढला. कारण त्याच वेळी आपले दादा अपंग आयुक्तालयामध्ये कार्यरत होते. मग जणू निसर्गानेच या भव्य दिव्य अशा घटनेची साखळीच रचली होती म्हणावे. तसे एकोणीसशे त्र्याण्णव साली या तिघांच्या विचारातून एक कर्णबधीर विद्यालय सुरू करण्याची कल्पना पुढे आली आणि या प्रोत्साहनातून श्री सद्गुरू साईबाबा सेवा ट्रस्टच्या मार्फत स्वर्गीय श्री रंगनाथन निवासी कर्णबधीर मुलांची शाळा सैनिक नगर येथील श्री शिवा गवस यांचे घर भाड्याने घेऊन मुलगी प्रतिभाताई जावई बाळासाहेब जगताप, कैलासी मल मल्हारी कसबे, बी जे तायडे साहेब, सौ सरस्वती पाटोळे या सर्व सर्वांच्या सहकार्याने सतरा फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याण्णव रोजी शाळा सुरू झाली. आणि ज्यांना बोलता येत नाही त्यांना बोलतं करण्याचा एक ध्यासंग समाजासमोर मांडण्याचा एक पर्व सुरू झालं. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी, घरट्याचं काय बांधता येईल केव्हाही, क्षितिजा पलीकडे जाण्याची जिद्द असावी. अशी जिद्द उरी बाळगून मागे वळून न पाहता पुढे आपलं आपलं कार्य सतत पुढे कार्य चालू ठेवलं. त्याचवेळी आपल्या त्यांच्या मोठ्या मुलगी जगताप मॅम आणि त्यांच्या मुल द्वितीय कन्या सर सरस्वती मॅम दोघी या कार्यात सहभागी होत्या. त्यांनी स्वयंपाकघरचं काम सांभाळलं, तर एक मॅम टीचरचं कार्य सांभाळलं आणि या सर्वांचा एक पाटोळे सरांनी सरांना एक आधार लाभला आणि त्यांनी एक विद्यालयाची संकल्पना पुढे कार्यरत ठेवली. शेवटी पुढे जाऊन पाटोळे सरांना एक मोठा हातभार असलेले मल्हारी कसबे हे सात एप्रिल दोन हजार तीन रोजी आपल्यातून निघून गेले आणि त्याचवेळी त्यांची तृतीय कन्या होतकरू शिक्षणाची अत्यंत आवड असणारी पाटोळे सरांची छोटी कन्या स्वाती या ही शिक्षण क्षेत्रात प्रावीण्य मिळवत होत्या. त्यांनीच नंतर खजिनदार पदाची धुरा सांभाळली आणि पुढे जाऊन दोन हजार दहा साली college of special education D Ed कॉलेजची स्थापना असो, त्यानंतर पूर्व माध्यमिक प्राथमिक या शाळाबरोबर दोन हजार अकरा साली माध्यमिक शाळेची सुरुवात आणि दोन हजार चौदामध्ये शंभर टक्के निकालासह पहिली दहावीची बॅच उत्तीर्ण झाली आणि त्यांचे कार्य हे न थांबता पुढे पुढे चालूच होते. आणि जो दिवस सर्वांना कधीच विश्वासात किंवा नको असलेला किंवा विचारही करू शकणार नाही तो दिवस म्हणजे तीस मार्च दोन हजार एकवीस. सर्वांची मने सुन्न करणारा, हृदय पिळवटून टाकणारा दिवस होता तो तुकाराम बीजेचा. जसे तुकाराम गेले वैकुंठाला तसे आमचे पाटोळे साहेब वैकुंठात विलीन झाले, ज्याला कधी थांबणे माहीतच नव्हते. आपल्या अंतिम श्वासापर्यंत सतत कार्यरत असणारे आमचे लढवय्ये साहेब अनंतात विलीन झाले. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी अशी संत रामदास स्वामींनी शिवाजी महाराजाबरोबर महाराजांसाठी केलेली रचना आपल्या पाटोळे साहेबांना अगदी चपखल बसते. कारण त्यांचे कार्य हे असेच होते आपल्या जीवनात की या समाजात परिवर्तन घडवणारे कार्य त्यांनी त्यांचा एक शिवाजी महाराजांचा जसा ध्यास होता तसा त्यांनी ध्यास घेऊन आपले कार्य केले. कोसळला ते म्हणजे आपले माजी मुख्याध्यापक महेश कांबळे सर, त्यांची सोळा मार्च दोन हजार एकवीस रोजी दुःखद निधन झाले. आणि अशा या दोन आधारस्तंभ आपल्यातून निघून गेले आणि या चकाकणाऱ्या अशा या आकाशात अचानक एक मोठी पोकळी निर्माण झाली. आणि त्याच वेळी आपल्या संस्थेचे सं-, संचालक माननीय श्री प्रकाश सदाकळे साहेब यांनी आपली अध्यक्षपदाची धुरा सांभाळली आणि हा संघर्षाचा रथ पुढे चालवण्याची जबाबदारी आपल्या डोक्यावर घेतली. असे संघर्षातून जी भरारी सुरू होती ती भरारी उंचच उंच झेपावत राहावी यासाठी प्रकाश सदाकळे सरांनी आपले नेहमी प्रयत्न सुरू ठेवले. त्यातूनच यशस्वीरित्या सुरू असलेला टेक महिंद्राच्या सहकार्यातून स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, विप्रोच्या सहकार्यातून विद्यार्थ्यांना मूलभूत स्तरावरील विकासासाठी प्रयत्न केले जात आहेत. तसेच मिटकॉइन, सिडबी, युनिक या सर्वांच्या सहकार्यातून सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम आयोजित केले जात आहेत. अशा या संघर्षातून भरारीकडे वाटचाल सतत झेपावत राहावी यासाठी कार्य सुरू आहे. Fashion designing, art craft, beauty parlour, skill based उपक्रम आयडिया फाउंडेशनच्या सहकार्यातून पुढे कंटिन्यू सुरू क्षेत्रामध्ये कार्यरत करण्यासाठी एक संघर्ष सार्थ ठरला असं म्हणता येईल. असे आदरणीय पाटोळे सरांच्या संघर्षाची कहाणी जी विजय रथ त्यांनी एक छोटेसे बी देऊन चालू केलेले रोपट जे आज एक प्रकारे फुललेलं आहे आणि फळरूपाने आपल्या समोर उभे आहे. याची फळे दाही दिशामध्ये सर्वांना चाखता यावीत असं ते कणखर झाड बनवण्याचं काम या सर्वांनी केलं आहे. तर असा हा संघर्षातून भरारीकडे धावत असलेला विजय रथ मूकबधीर क्षेत्रातील परिवर्तनाचा ध्यास घेऊन अवकाशात सतत उंचत राव.